गावपर्यण चला चावडीवर चला ग्रामपंचायतीत चला र घरपट्टी पाणीपट्टी व्हाय चला चल दोस्ता चल मैतरा ग्रामपंचायतीत जायचा काका चल गा घरपट्टी भराय जायच घरपट्टी पाणीपट्टी वेळ ग्रामपंचायतीच्या सर्व खातेदारांना कळवण्यात येते की आपली घरपट्टी पाणीपट्टी वसुलीची मुदत संपत आलेली आहे तरी, तरी सर्व खातेदारांनी आपली घरपट्टी पाणीपट्टीची रक्कम ग्रामपंचायतीकडे त्वरित भरणा करावी तरी ग्रामपंचायतीच्या सर्व खातेदारांनी कृपया याची नोंद घेऊन तोप आपली घरपट्टी पाणीपट्टी भरून ग्राम पंचायती सहकार्य करावे विनंती ग्राम पंचायतीच्या सर्व खातेदार पाणीपट्टी कराची रक्कम आठ दिवसाचे आत ग्राम पंचायत ऑफिस मध्ये भरणा करावी अगोदर पंचायतीची गाडी फिरती ना फुडणं तेवढी आजच्या आज घरपट्टी पाणीपट्टी भरून या जावा वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची घरपट्टी पाणीपट्टी भरू ग्राम पंचायतीची वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची घरपट्टी पाणी पट्टी भरू ग्राम पंचायतीची